gulacha chaha पिण्याचे 5 फायदे. चला तर मित्रांनो जाणून घेऊया. सकाळी उठल्यानंतर अनेकांना चहा प्यावासा वाटतो. चहाशिवाय दिवस सुरूच होत नाही असे अनेक जण असतात. चहाला गोडवा येण्यासाठी साखरेचा वापर केला जातो, पण हेल्दी शरीरासाठी तुम्ही चहात साखरेऐवजी गुळाचा समावेश करू शकता, कारण रिफाईन साखरेच्या तुलनेत गूळ अधिक फायदेशीर ठरतो. साखर खाल्ल्यामुळे अनेक आजार होण्याचा धोका असतो. तुम्ही दुधाच्या चहात जर गूळ घातला तर हा एक हेल्दी ऑप्शन असू शकतो. तुम्ही चहा पावडर, लवंग, दालचिनी, तुळस, आलं पाण्यात गूळ मिसळून चहा बनवू शकता. या चहात आयर्न, फायबर, पोटॅशियम भरपूर प्रमाणात असते, ज्यामुळे इम्युनिटी बूस्ट होऊन पचनक्रियाही चांगली. गुळाचा चहा प्यायल्याने रोग प्रतिकारक शक्ती चांगली राहते. यात तुम्ही गुळासह आलं घालू शकता. यात आयर्न, झिंक, सेलेनियम मिनरल्स असतात, ज्यामुळे शरीराला अधिक अधिक फायदे मिळतात. वजन कमी होण्यास मदत. जर तुमचं वजन वाढलं असेल तर तुम्ही गुळाच्या चहाचा आहारात समावेश करू शकता. गुळात न्यूट्रिएंट्स असतात, ज्यामुळे एक्स्ट्रा कॅलरीज नैसर्गिकरित्या कमी करण्यास मदत होते. याशिवाय चहा मेटाबॉलिझम बूस्ट करते, अतिरिक्त वजन कमी करण्यासही मदत होते. पचनक्रिया चांगली राहते. जर तुम्ही पचनक्रिया खराब असेल तर तुम्ही गुळाच्या चहाच्या आहारात समावेश करू शकता. चहा बाउल मुवमेंट वाढवते. गुळाचा चहा प्यायल्याने गॅसेसचा त्रास कमी होतो, यामुळे बाउल मुवमेंट चांगली राहते. गुळाचा चहा प्यायल्याने डायजेस्टिव्ह एन्झाईम्स ॲक्टिव्ह होतात. सर्दी खोकल्याचा त्रासही आराम मिळतो. रक्ताची कमतरता दूर होते. शरीरात हिमोग्लोबिनची पातळी मेंटेन राहण्यासाठी आयर्न गरजेचे असते. गुळात मोठ्या प्रमाणात आयर्न असते. आयर्न लाल रक्तपेशी तसंच फुफ्फुसांमध्ये ऑक्सिजन पोहोचवण्यास मदत करते. रोज गुळाचा चहा प्यायल्याने आयर्नची कमतरता दूर होण्यास मदत होते. सांधेदुखीच्या वेदना कमी होतात. गुळाचा चहात व्हिटॅमिन्स आणि इतर पोषक तत्व असतात, ज्यामुळे सांधेदुखी आणि हाडांशी संबंधित समस्या टाळता येतात. गुळाच्या चहाच्या सेवनाने हाडांच्या इतर समस्या दूर होतात. तर मित्रांनो, तुम्हाला गुळाचा चहा प्यायला आवडतो का? comment मध्ये नक्की सांगा आणि आमच्या असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.